pandhrpur तालुक्यातील karkamb येथील नादब्रह्म कला फाउंडेशन karkamb यांच्या वतीने कैलासवासी नारायण पंढरीनाथ दुधाणे व कैलासवासी पुष्पा नारायण दुधाणे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ karkamb येथे बसस्टँड मेन रोडवरती अतिशय उष्ण होत असलेल्या उन्हाळ्यात वाटसरूंना पाण्याची तहान भागवण्यासाठी पाणपोईचा शुभारंभ सेवानिवृत्त शिक्षक सोवश्री रमाकांत रसाळ आणि सोवश्री अरुण वास्ते व नादब्रह्म संस्थापक ज्ञानेश्वर दुधाणे परिवाराच्या शुभहस्ते आणि karkamb गावच्या लेकीचं झाड अभियान टीम, एकलव्य अभ्यासिका जागर टीमच्या श्रीराम प्रतिष्ठानच्या सर्व सदस्यांच्या उपस्थितीत पाणपोईचा शुभारंभ झाला. यावेळी ज्ञानेश्वर दुधाणे यांनी सांगितले की एक सामाजिक कर्तव्य भावनेतून गेली 3 वर्षे हा उपक्रम सुरू असून येणाऱ्या जाणाऱ्या वाटसरूंना निश्चितच कडक उन्हात थंडगार पाण्याचा गारवा लाभणार असून तहान भागवली जाणार आहे. यावेळी प्रभाकर रसाळ, सुदर्शन दुधाणे, महादेव दुधाणे, योगेश दुधाणे, प्रमोद रेडे, गणेश पिसे, नंदलाल कपडेकर, देवीदास काटवटे, मोहन बोधे, तुळशीदास शिंगटे, माऊली पिसे, विश्वास जोशी, मोहन रसाळ, महादेव पुजारी, प्रदीप जाधव, भैया वागज, हरिश्चंद्र वास्ते, नागेश खारे, प्रवीण दुधाणे, उमेश वागज, अंजली टकले, उमा दुधाणे, इंदुमती भागवत आदी जण उपस्थित राहून सदरच्या उपक्रमास शुभेच्छा देऊन कौतुक केले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.